खूप छान असा न फाटता चहा झालेला आहे.
रिमझिम पावसात मस्त असा गुळाचा चहा प्रत्येकालाच आवडतो. तर मस्त असा गुळाचा चहा तोही न फाटता होण्यासाठी आपण काही ट्रिक्स किंवा टीप फॉलो करणार आहोत. तर या टीप किंवा ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा पण गुळाचा चहा अजिबात फाटणार नाही. तर न फाटता गुळाचा परफेक्ट चहा बनवण्यासाठी रेसिपी पूर्ण पहा.
मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर इथं तुम्ही बघत असाल, इथं मी पातेलं ठेवलेलं आहे. आज आपण मस्त असा गुळाचा चहा बनवणार आहोत, तर तोही न फाटता. तर इथं आपण गुळाचा चहा बनवण्यासाठी 1 कप पाणी ओतून घेऊ. तर पाण्याचं जेवढं प्रमाण घेतलेलं आहे त्याचप्रमाणे दुधाचं पण प्रमाण घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये आणखीन अर्धा कप पाणी म्हणजेच 1.5 कप पाणी मी ओतून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळा हा चहा फाटतो, तर तो अजिबात फाटू नये यासाठी उपयुक्त अशा टीप पण मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही तुम्ही स्किप करू नका. तर आपल्या पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर मस्त अशा पावसाळ्यामध्ये रिमझिम पावसात मस्त निवांत बसून गुळाचा चहा प्यायची मजा काही वेगळीच असते. तर आपल्या पाण्याला छान अशी उकळी येईपर्यंत आपण त्याच्यामध्ये चहापत्ती टाकून घेणार आहोत. तर इथं मी 1 चमचा चहापत्ती यामध्ये टाकून घेते. तर तुम्हाला जेवढा कडक पाहिजे चहा त्यानुसार चहापत्तीचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर तुम्ही बघू शकत असाल की मस्त अशी चहाला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये 2 विलायची टाकून घेऊ. तर याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे, त्यामुळे आपल्या चहाला कलर पण खूप छान असा येतो. तर ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांनी परफेक्ट गुळाचा चहा बनवण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर व सबस्क्राईब तर नक्कीच करणार आहात. तर तुम्ही बघू शकत असाल मस्त अशी आपल्या चहाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये किसलेलं अद्रक टाकून घेऊ आणि छान असं चमच्याने व्यवस्थित थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन जायफळ असेल तुमच्याकडे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते पण ह्याच्यामध्ये टाकू शकता.
तर छान अशी उकळी येऊन द्यायची आहे, त्यामुळे आपल्या चहाला खूप छान असा कलर देखील येतो. चहापत्तीचा कलर त्याच्यामध्ये छान असा मिक्स होतो. आपल्या चहाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊ. तर आपण जेवढं पाणी घेतलं होतं त्याच प्रमाणात दुधाचं पण प्रमाण टाकायचं आहे. 1.5 कप पाणी घेतलं होतं आणि 1.5 कप दूध याच्यामध्ये टाकून घेऊ. तर त्याला छान अशी एक उकळी येऊन द्यायची आहे. छान असा खळखळ उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तर ह्या स्टेपला आपण गूळ टाकायचा आहे. तर आपल्या चहाला छान अशी उकळी आलेली आहे. मस्त जबरदस्त लागतो गुळाचा चहा, पिण्यास पण आरोग्यदायी, आपल्या आरोग्यासाठी पण फायदेशीर असतो. तर छान असा आहे. तर गुळाचा चहा बनवताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा, यामुळे आपला गुळाचा चहा अजिबात फाटणार नाही. तर दूध टाकल्यानंतर उकळी आल्यानंतर आपला गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे 1 मिनिटभर आणि ह्याला थोडंसं असं शांत होऊन द्यायचं आहे. तर गुळाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. तर इथं मी 2.5 ते 3 चमचे गूळ टाकून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम अजिबात फुल करायची नाही, मंद ह्याच्यावरच छान अशी याला एक उकळी येऊन द्यायची आहे. याच्यामुळे आपला चहा अजिबात फाटणार नाही. तर गुळाचा चहा बनवताना बऱ्याच जणांची तक्रार असते की गुळाचा चहा फाटतो. तर ही जर स्टेप तुम्ही फॉलो केली तर तुमचा गुळाचा चहा आधी कधीच फाटणार नाही. तर याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि याची आणखीन एक स्टेप म्हणजे गूळ हा किसून घ्यायचा आहे. तर अखंड गूळ अजिबात किंवा गुळाचे खडे अजिबात यामध्ये टाकायचे नाहीत. तर गूळ हा नेहमी किसून बारीक घ्यायचा आहे, त्यामुळे लवकर विरघळतो आणि आपला चहा फाटत देखील नाही. खूप छान असा न फाटता चहा झालेला आहे. तर अगदी बाहेर भेटतो अगदी तसाच घरच्या घरी, तोही न फाटता माझ्या सोप्या पद्धतीनं तुम्ही घरी नक्की बनवा. आणि या पावसाळ्यामध्ये आपला आरोग्यदायी असा गुळाचा चहा मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही नक्की बनवा. व अशाच नवनवीन व छान छान रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.